नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या व दिलासा देणाऱ्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजची महत्त्वाची बातमी स्पष्ट करूया. मित्रांनो, बातमी आहे 31 ऑगस्ट ची मोठी बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय, महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR या दिवसापासून लागू. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय कोणत्या विभागाने निर्गमित केला आहे? हा शासन निर्णय कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू केला आहे? या शासन निर्णयामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणत्या महत्त्वाच्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे? या शासन निर्णय कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे? या शासन निर्णयाचा कोणत्या कर्मचाऱ्यांना तोटा होणार आहे? वरील किंवा उपरोक्त प्रश्नाच्या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत आवश्यक आणि हमखास पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि शेअर करून लाईक सुद्धा करा. तर चला पाहूया मुख्य बातमीचे स्पष्टीकरण. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी ग्रामविकास मार्फत दिनांक 18 जुलै 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन राजपत्र निर्गमित करण्यात आले आहे. सदर शासन परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा 1967 मध्ये जोडण्यात आलेल्या परिशिष्ट 4 मधील अनुक्रमांक 8 नंतर सदर राजपत्रावरील नोंदी समाविष्ट करण्यात येत आहे. जिल्हा सेवा वर्ग 3 प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, जिल्हा सेवा वर्ग 3 प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक यांची पदोन्नती ही केंद्र प्रमुख या पदावर करण्यात येणार असून केंद्र प्रमुख या पदावरील नियुक्ती एकतर पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या जिल्हा परिषद मधील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असणाऱ्या व प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदावर 6 वर्षापेक्षा कमी इतकी कालखंड आणि नियमित सेवा होणे आवश्यक आहे. ज्याने जिल्हा परिषद च्या जाहिरातीच्या वर्षाच्या 1 जानेवारी दिनांक प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक म्हणून 6 वर्ष अखंड सेवा केली असावी. तसेच जो जिल्हा परिषदेचा प्राथमिक शिक्षक पद धारण करत आहे व शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी नमूद करण्यात आलेल्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक या पदावर शैक्षणिक अर्हता धारण केली व जाहिरातीच्या वर्षाच्या 1 जानेवारी या दिनांकास किमान 6 वर्ष अखंडित सेवा नियमित केली आहे, अशा केंद्र प्रमुख यांची नियुक्ती पदोन्नतीच्या निवडीद्वारे 50 बाय 50 या प्रमाणात नमूद करण्यात येणार आहे. म्हणजे 50% पदोन्नतीने भरणार आणि 50% सरळ सेवा भरतीने भरणार असणाऱ्या व्यक्तीच्या सेवा ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तीची पदोन्नती करण्यात येईल. या पदोन्नतीसाठी पात्र असणाऱ्या त्या पदावर 6 वर्षापेक्षा कमी इतकी अखंड सीमा नियमित असणाऱ्या किंवा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पद धारण करणाऱ्या व्यक्तीच्या पात्रतेच्या अधीन राहून ज्येष्ठतेच्या आधारे योग्य व्यक्तींना पदोन्नती देण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. परंतु पदोन्नती नियुक्तीसाठी जिल्हा परिषदेतील प्रशिक्षित पदवीधर प्राथमिक संवर्गातील सेवा ज्येष्ठता विचारात घेण्यात येईल असेही नमूद केले आहे. त्यानंतर शालेय शिक्षण विभागाने वेळोवेळी विहित केलेले आणि धारण केलेल्या कार्यपद्धतीनुसार त्यासाठी घेण्यात येणाऱ्या मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या गुणवत्तेच्या आधारे योग्य उमेदवाराची निवड करून पदोन्नती देण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.